कष्ट करावं लागतंय, क्षेत्र कुठलंही असू द्या. राजू भैया असे ह्या गावचे वस्ता प्रकाश आणि माऊली कुस्ती करा.
कपिलापुरी गावचे वस्ताद मनोज पिंपरकर यांचं देखील या ठिकाणी कुस्ती मैदानासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं कुस्ती मैदान आणि कुस्ती कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
नामदार साहेबांनी या मैदानची पुढची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावरती दिली आहे असे या मैदानचे हे दुसरे मार्गदर्शक.